नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटातील युती अखेर तुटणार या बातमीमुळे आता राजकारणात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, सविस्तर बातमी काय ते आपण जाणून घेऊया. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. कल्याण डोंबिवली हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. शिवसेनेत सध्या फूट पडली आहे, त्यामुळे भाजपची ताकद ही कल्याण डोंबिवलीत वाढली आहे. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीच्या आधी शिवसेना भाजपमध्ये धुसफूस सुरू झाली आहेत. एका वाचनालयावर फक्त शिवसेना शिंदेगट नेत्यांच्या फोटो असल्याने भाजपच्या माजी नगरसेवकाने युती धर्म पाळत नसल्याची टीका केली होती. दुसरीकडे शिवसेनेच्या एका ग्रुपवर मंदार टावरे यांच्या कार्यक्रमाचा फोटो व्हायरल केला आहे. शिवसेना भाजप यांच्यातील या धुसफुशीवर आता ठाकरे गटाने चिमटा काढला आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी भाकीत केले आहे की महापालिका निवडणुकापूर्वी युती राहणार नाही, त्यामुळे कल्याण डोंबिवलीतील समीकरण ही बदलण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, या निवडणुकीमध्ये शिंदेगट आणि भाजपची युती तुटणार का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारच्या राजकीय बातम्यांसाठी आपलं राजकीय वादळ यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.